सिंहस्थ कुंभमेळा दोन हजार सत्तावीसच्या पार्श्वभूमीवर नाशिक महानगरपालिका आणि राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण यांच्या संयुक्त विद्यमाने मुंबई नाका येथे आज भव्य डीपी क्लीन ड्राईव्ह उपक्रम राबविण्यात आला. यावेळी महापौर हिमगौरी आहेर आडके यांनी नागरिकांना आवाहन करत सांगितले की स्वच्छता ही केवळ प्रशासनाची नव्हे तर प्रत्येक नागरिकाची जबाबदारी आहे. सिंहस्थ कुंभमेळ्यात देशविदेशातून येणाऱ्या भाविकांसमोर नाशिक शहर आदर्श ठेवण्यासाठी सर्वांनी स्वच्छतेत सक्रिय सहभाग घ्यावा. या उपक्रमास नाशिक त्र्यंबक सिंहस्थ कुंभमेळा आयुक्त शेखर सिंह, अतिरिक्त आयुक्त करिश्मा नायर, नगरसेवक सुरेश अण्णा पाटील, राजेंद्र आहेर, सागर लामखेडे, नगरसेविका सुप्रिया खोडे, प्रतिभा पवार, सीमा पवार, चित्रा तांदळे, मनपा उपायुक्त अजित निकत, अविरल गोदा प्रतिनिधी तसेच स्वच्छता दूत राजेश पंडित, निशिकांत पगारे, चंद्रकिशोर पाटील, विविध सामाजिक संस्थेचे पदाधिकारी उपस्थित होते. सकाळी साडेआठ वाजता मोहिमेचा शुभारंभ करण्यात आला. मुंबई नाका ते ट्रॅक्टर हाऊस परिसरात विशेष स्वच्छता मोहीम राबविण्यात आली. एन एच ए आयचे चार डंपर, तीन ट्रॅक्टर, दोन जॅकअप आणि मनपाच्या पाच घंटा गाड्यांद्वारे मोठ्या प्रमाणावर कचरा संकलित करण्यात आला. एल ई डी व्हॅन माध्यमातून स्वच्छता आणि प्लास्टिक मुक्तीबाबत जनजागृती करण्यात आली आहे.